हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस स्पेशल असणार आहे, कारण आज आपण आलो आहे आपल्या Malanggad च्या पायथ्याशी. खूप राज्यस्तरीय एक भव्य अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन इथे केलेलं आहे आपले लाडके श्री विश्वनाथ महाराज वारिंगे यांच्या मार्गदर्शनाखाली. तर पाहू शकता तुम्ही भव्य दिव्य असा प्रवेशद्वार इथे आणि लाखोंच्या संख्येने गर्दी. थोड्याच वेळात इथं आता पालखी येणार आहे. आपण पालखीला नाही जाऊ शकलो, पण आपण या सोहळ्याचा सहभागी होऊन सोहळ्याचा आनंद घेऊया. चला आतमध्ये जाऊ. प्रवेशद्वार पाहू शकता तुम्ही, खूप भव्य दिव्य असा प्रवेशद्वार आणि लाखोंच्या संख्येने तुम्हाला इथं वारकरी व ग्रामस्थ दिसतील. पूर्ण Malanggad परिसरातील ग्रामस्थ इथे आलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि हा भव्य दिव्य असा मंडप.
जगण्याचा पाया चालण्याचे बळ, जगण्याचा पाया चालण्याचे बळ, विचाराची कळ तुकाराम तुकाराम.
जगण्याचा पाया चालण्याचे बळ, जगण्याचा पाया.
शब्दांचे इमान अक्षरांचे रान, शब्दांचे इमान अक्षरांचे रान, अभंगाचे पान तुकाराम तुकाराम.
जगण्याचा पाया चालण्याचे बळ, जगण्याचा पाया.
वेदणारे मूळ आशयाचे कूळ, वेदणारे मूळ आशयाचे कूळ, भाषेचा कल्लोळ तुकाराम तुकाराम.
जगण्याचा पाया चालण्याचे बळ, जगण्याचा पाया.
खोल पसरतो पुन्हा उगवतो, खोल पसरतो पुन्हा उगवतो, सांगून उरतो तुकाराम, सांगून उरतो तुकाराम.
पप्पा आई हेली चालत चालत आई थकले असेल. कसा वाटला? हा आई थकली नाही ना, दमली. एक तास झाला पब्लिक कंटिन्यू चालू आहे आणि अजून तेवढीच पब्लिक मागे, म्हणजे पालखीच्या पुढेच तेवढीच पालखीच्या मागे.
पासून अगदी 3 किलोमीटर वरती Harinam सप्ताहाचं आयोजन करण्याचं ठरलं
तुम्ही पाहू शकता इथे किती सुंदर अशी रांगोळी इथे काढलेली आहे. श्री Malanggad हरिनाम महोत्सव आयोजक ठाणे रायगड विभाग, पाहू शकता तुम्ही.
आणि या सप्ताहाचं स्वरूप अत्यंत लहान होतं.
आणि भव्य दिव्य असं पटांगण.
नारायण फाट्यावर असलेली जी पोलीस चौकी आहे त्या पोलीस चौकीच्या
आता आपण मंडपात आलोय, तुम्ही पाहू शकता.
शुभारंभानंतर भोजन व्यवस्था होणार आहे. आपणा सर्वांना विनंती आहे की आपण पहिलं प्रथमतः आपल्या या भव्य दिव्य अशा या कार्यक्रमाचं उद्घाटन आपण करणार आहोत.
या ना, भव्य दिव्य असा मंडप, समोर स्टेज.
मुख्य मंडपामध्ये उपस्थित असणाऱ्या सर्व भक्तांना विनंती की आपण कृपया स्थानापन्न व्हायचं. सर्वांनी बसून घ्या.
वाटेल का इथं काही पाहू शकता तुम्ही भव्य दिव्य असा आयोजन अखंड Harinam sapta, ते पण राज्यस्तरीवर मुख्यमंत्री साहेबांचं सुद्धा इथं आगमन झालेलं आहे.
सर्व भाविकांना विनंती की आपण कृपया खाली बसून घ्या. सन्माननीय नाथाजी शिंदे आपणास विनंती की आपण मंचाशी संपर्क साधायचा.
आणि व्यवस्था तुम्ही पाहू शकता किती छान अशी व्यवस्था आहे. पुरुषांपेक्षा महिलांची संख्या जास्त दिसते इथे.
आचार्य प्रल्हाद महाराज शास्त्री आपण यांच्याशी संपर्क साधायचा. सन्मान्य नाथा शिंदे, आपण सन्मान्य हरिभक्तीपरायण वारिंगे महाराज, त्याचबरोबर शास्त्री महाराज यांच्याशी आपण संपर्क साधायचा आहे.
हजारोंच्या संख्येने पब्लिक पाहू शकता तुम्ही.
आज या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व भाविकांचं मनस्वी हार्दिक स्वागत करत आहोत. आपल्या सर्वांना आग्रहाची विनंती आहे की आपण कृपया खाली बसून घ्या. महिला माता भगिनी पुण्याची शहान, शिवरायांचं सळसळणारे रक्त, पांडुरंगाचे निस्सीम भक्त, धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांचे कडवट शिवसैनिक, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया. तसेच या ठिकाणी धडाडीचं नेतृत्व सन्माननीय डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब. आज या कार्यक्रमामध्ये मंचावर सन्माननीय माजी राज्यमंत्री जगन्नाथजी पाटील साहेब आपलं हे हार्दिक स्वागत करत आहोत. मंचावर मुरबाड विधानसभेचे आमदार सन्माननीय किसनजी कथोरे साहेब आपले हार्दिक स्वागत होत आहे. सर्व संत वृंदांचं मंचावर आदरपूर्वक स्वागत होत आहे. सर्व संत वृंद आपणास विनंती की आपण मंचावर सर्व सन्माननीय संत वृंद यामध्ये पीर पूज्य श्री गणेशनाथजी बाबा, योगी श्री फुलनाथजी बाबा, पूज्य श्री गोपाल चैतन्यजी महाराज, पूज्य श्री चिदंबरानंदजी सरस्वती महाराज, भारतानंदजी महाराज, भाईनाथ महाराज, त्याचबरोबर गोपीनाथजी महाराज, अमोलदासजी महाराज, यशवंत बाबा, सचिदा चैतन्यजी महाराज, साई चैतन्यजी महाराज या सर्व महानुभाव साधू संतांचं मंचावर मनस्वी हार्दिक स्वागत होत आहे. खरं तर साधू संतांचं आगमन आज या मंचावर होत आहे. संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळून जाई, संत कृपेचे हे दीप करी साधका निष्पाप. या साधू महंतांचं मंचावर स्वागत होत आहे. विनंती आहे की आपण कृपया स्थानापन्न व्हायचं आहे. सर्व साधू संत महानुभाव आपणास विनंती आहे की मंचावर स्थानापन्न व्हायचं आहे. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला. अर्थात
कुंभ व्हावा असं वाटत होतं आणि म्हणून हा सप्ताह जेव्हा मी ऐकला आणि या सप्ताहाची एक माहिती पत्रिका तयार केली आणि सर्वांना पत्रिका देत देत जेव्हा आम्ही वर्षा बंगल्यावर गेलो, माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्याकडे आम्ही पहिल्यांदा पत्रिका देण्यासाठी गेलो, कारण मुख्यमंत्र्यांची वेळ घ्यायची होती. तर त्या ठिकाणी त्यांच्या हातामध्ये पत्रिका दिल्यानंतर तुम्ही या कार्यक्रमासाठी उपस्थित राहा असं त्यांना सांगितल्यानंतर
येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जी खांची व्यंकटे सांडो तया सत्कर्म गती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ. विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांछिल तो ते लाहो. प्राजात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतू तया भूता. चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलतेचे अर्णव पियुषांचे चंद्रमेचे.
हा तुम्ही पाहू शकता भोजन कक्ष. संपूर्ण पब्लिकला जेवणाची सोय इथं केलेली आहे. हजारो पब्लिक बसेल एवढा मोठा हा भोजन कक्ष आहे. हा एक आहे आणि त्या साईडला एक आहे.
अरे बाबा, कोई नहीं है, हम सब बाहर है, सबके सबका सब जन.
या जेवायला.
हाँ, उधर होय का जगह है का?
जेवणाची चांगली सुविधा केलेली इथं. चला, आजचा प्रोग्राम झालेला आहे. तर भेटूया संध्याकाळी डायरेक्ट कीर्तनासाठी. मुख्यमंत्री साहेब सुद्धा चाललेत आपले. हे बघा मुख्यमंत्री.